UPSC परीक्षेत 513वी रँक मिळवून देशभरात केले नांदेडचे नाव लौकिक. केंद्रीय लोकसेवा आयोग UPSC चा निकाल नुकताच जाहीर झाला आहे. नांदेडच्या आंबेडकर नगरातील रहिवासी विद्यार्थी आयुष राहुल कोकाटे यांनी 513वी रँक मिळवून देशभरात आपल्या नगरासह नांदेडचे नाव लौकिक केले आहे. त्यांचे राहते घर डॉक्टर आंबेडकर नगर मध्ये आगमन झाल्याच्या नंतर भव्य त्यांचा सत्कार सोहळा पार पडला. या सत्कार सोहळ्याला आंबेडकर नगरातील रहिवासी, सर्व पक्षातील नेते मंडळी, विद्यार्थी यांच्यासह नातेवाईक व मित्र परिवार मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित होता. पहा फक्त HRD news channel. Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. UPSC परीक्षेमध्ये घवघवीत यश प्राप्त केलेलं आहात, काय सांगाल त्याबद्दल आपण?
सर्वप्रथम मी आभार व्यक्त करेल आपल्या पूर्वजांचे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज यांचं. आणि हे यश माझं नाही, फक्त माझ्या सगळ्या परिवाराचं आहे, आपल्या पूर्ण समाजाचं आहे. त्यांचा सगळ्यांचं योगदान होता माझ्या या यशामध्ये. ते दर छोट्या छोट्या प्रॉब्लेममध्ये, छोट्या छोट्या स्ट्रगल्समध्ये माझ्यासोबत होते. त्याच्यामुळेच मी आज इथपर्यंत पोहोचू शकलो.
काय सांगाल सर, आजकालच्या युवकांना आपण काय संदेश देणार?
युवकांना मी असं सांगेल की सगळ्यात आधी त्यांनी डिसाईड करावं की त्यांना काय बनायचं आहे. त्यांना इंजिनियर बनायचं आहे, डॉक्टर बनायचं आहे, कोणतंही ध्येय असो, ते त्यांनी डिसाईड करावं आणि त्याच्या मागे खूप चिकाटीने, जिद्दीने परिश्रम करावा. आणि हे अपयश छोटे मोठे येत राहतात. छोट्या मोठ्या अपयशांना बघून घाबरायचं नाही किंवा मागे वळायचं नाही, त्यांना सामोरे जावायचं. एक वेळा, दोन वेळा जरी ते नापास झाले तरी ते लवकरात लवकर यशस्वी होतील. आणि याच्यासोबत त्यांना त्यांच्या सोबतींची, जसे त्यांचे परिवार, मित्र यांची गरज आहे, तर ते पण त्यांनी सगळ्यांना जवळ ठेवावं. आणि तसं केल्यामुळे जर ते यशस्वी होतील तर सगळा समाज पुढे जाईल.
UPSC, MPSC करणारे ग्रामीण भागामधले भरपूर तरुण आहेत, त्यांच्यासाठी आपला काय संदेश असेल?
आता मला असं वाटतं की इंटरनेट आल्यामुळे जो एज्युकेशन आहे ते खूप डेमोक्रेटाईज झालं आहे. म्हणजे सगळ्या युवकांकडे आज मोबाईल आहे, तर ते सगळे यूट्यूब आणि फ्री इंटरनेट रिसोर्सेस वापरू शकतात. तर मी पण तसंच केलं होतं. तर कोणी जर शहरात राहत असेल आणि कोणी ग्रामीण भागात राहत असेल तर त्यांमध्ये एवढा फरक काही राहिला नाही आहे. त्यांनी जर तेच मोबाईल गेमिंग किंवा मूवीज, पिक्चर बघण्यासाठी त्याच्याऐवजी जर यूट्यूब व्हिडिओज बघितले, लेक्चर्स बघितले तर त्यांना खूप फायदा होईल आणि ते घर बसल्या कोणत्याही ठिकाणी असले तर ते अशी टफ एक्झाम पण काढू शकतील.
आणि सर, आपल्या जे आपले स्लम एरिया आहेत, गोरगरीब जो आपला समाज आहे, त्याच्यामध्ये जे लहान मुलं आहेत त्यांच्यासाठी आपला काय संदेश असेल?
लहान
म्हणजे त्यांना काही काही असे भाग आहेत की त्यांना वह्या पुस्तकसुद्धा भेटत नाहीत असे, पण त्यांना जिद्द असते शिकण्याची, त्या मुलांसाठी आपला काय संदेश असेल?
त्यांना मी एवढं सांगेल की त्यांनी सगळ्यात आधी त्यांच्या आईवडिलांना सांगेल की शिक्षण हे खूप गरजेचं असतं. जरी ते अवेलेबल त्यांच्या गावात नसेल तर पॅरेंट्सनी ट्राय केलं पाहिजे की जवळपासच्या गावांमध्ये त्यांना पाठवावं. आणि जर तेही अवेलेबल नसेल, जसं मी आधी सांगितलं, मोबाईलवरती खूप जास्त शिक्षण आज अवेलेबल आहे. तर जर मुलांची इच्छा असेल तर ते असं ऑनलाईन कोर्सेस पण करू शकतात, जे जे वापरून ते वेगवेगळी पदवी किंवा अशी कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करू शकतील आणि ते स्वतः आणि स्वतःच्या परिवाराचं उत्थान करू शकतील.